चरित्र, आत्मचरित्र, इतिहास, विज्ञान, कथा, कादंबरी यासारखा राजहंसचा बालसाहित्य विभाग आशयासमृद्ध आहे. म्हणूनच यंदाच्या मे महिन्याच्या उन्हाळी सुट्टीत आम्ही घेऊन आलो आहोत बाळगोपाळांसाठी खास गोष्टींची मेजवानी. यात आणखी एक गंमत आहे बरं का. लहान मुलांच्या गोष्टी तुमच्या आमच्यातल्या मुलांनीच वाचल्या आहेत. आहे की नाही मज्जा? चला तर मग राजहंसी मोहर पॉडकास्टचे हे छोट्यांच्या गोष्टींचे पॉडकास्ट ऐकायला मुळीच चुकवू नका.
राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
मिहिकाने तिच्या भावंडांबरोबर एक प्लॅन केलाय. हा छोट्यांचा मोठा प्लॅन आहे तरी काय, ऐकूया या गोष्टीतून. गोष्टीचं नाव छोट्यांचा मोठा प्लॅन. लेखिका मुग्धा शेवाळकर. घराबाहेर पडण्याच्या आधी मिहिका पटकन तिच्या खोलीत जाऊन आली. आईबाबांनी सगळं सामान बाहेर नेऊन ठेवलं होतं आणि ते लिफ्ट यायची वाट बघत बसले होते. मिहिका बाहेर आली तेव्हा आईच्या डोळ्यात तिला पाणी दिसलं. कुणीच काही बोलत नव्हतं. नुकताच मिहिकाचा 10वा वाढदिवस झाला होता. सगळं वातावरण आनंदी असतानाच तिच्या बाबांच्या ऑफिसमध्ये काहीतरी घडलं होतं. काय ते मिहिकाला नीट माहीत नव्हतं. आई बाबा शक्यतो तिच्यासमोर त्याबद्दल जास्त बोलायचे नाहीत. तिला आईनं एवढंच सांगितलं होतं की आता ते हे शहर, घर सगळं सोडून नागपूरला मिहिकाच्या संतोष काकाच्या घरी जाणार होते. मिहिकाचे बाबा संतोष काकाला त्याच्या कामात मदत करणार होते. तशी मिहिका दर सुट्टीत नागपूरला जायचीच. तिला नागपूर नवीन नव्हतं. संतोष काका, सुनीता काकू, केतकीताई, राहुल दादा यांच्याशी तिची छान गट्टी होती. शिवाय स्वाती आत्या, अमर काका आणि तिच्याहून छोटा असलेला अनिकेत हा तिचा आत्तेभाऊ सुद्धा तिथेच राहायचे. पण कायमचं नागपूर आपल्याला आवडेल का, हा प्रश्न तिला पडत होता. तिच्या मनात खरं तर इतरही खूप प्रश्न होते, पण तिला हे सुद्धा कळत होतं की ते आत्ता विचारणं बरोबर नाही. ती अगदी शहाण्या मुलीसारखी काहीही हट्ट न करता समजूतदारपणानं वागत होती. आता त्यांना नागपूरला पोहोचून 4 दिवस झाले होते. मिहिकाची शाळेत ऍडमिशन झाली होती. सोमवारपासून तिची शाळा सुरू होणार होती. युनिफॉर्म वगैरे सगळं आणून झालं होतं. बाबा आणि संतोष काका ऑफिसमध्ये गेले होते. शनिवारचा दिवस होता. आई आणि स्वाती काकू बाहेर बोलत बसल्या होत्या. केतकीताई मिहिकाला तिची खोली लावायला मदत करत होती. त्यांचं नागपूरचं घर तसं मोठं होतं. तिला ते खूप आवडायचं. तिचे बाबा त्यांच्या लहानपणी याच घरात राहिले होते, पण नंतर नोकरी करायला मुंबईला गेले होते हे तिला माहीत होतं. केतकीताई बरोबर गप्पा मारता मारता एक बॅग कधी आवरून झाली हे तिला कळलंच नाही. त्याच वेळी राहुल दादा सुद्धा तिथे आला. तो आल्यावर तिघांच्या गप्पा सुरू झाल्या. त्यातूनच मिहिकाला समजलं की तिच्या बाबांची कंपनी बंद पडल्यामुळे त्यांची नोकरी गेली. राहुल दादानं तिला सांगितलं की तिच्या बाबांची काहीही चूक नसताना त्यांच्यासारख्याच अनेकांना नोकरी गमवावी लागली. इतके दिवस घरात असणाऱ्या टेन्शन मागचं कारण मिहिकाला समजलं. राहुल या भावंडांमध्ये सगळ्यात मोठा. मिहिकाचा चेहरा पडलेला बघून तो पटकन म्हणाला, अगं काका इतका हुशार आहे, तो इथे आलं ते बरंच झालं. आता तो आणि बाबा मिळून बघ किती काम करतील. आणि शिवाय आपल्यालाही आपण सुट्टीत करतो तशी मज्जा नेहमीच करता येईल की. हे ऐकून मिहिकाच्या चेहऱ्यावर हसू आलं. अरे बाप रे, केवढीही पुस्तकं! केतकीताई मिहिकाची दुसरी बॅग उघडून म्हणाली. बॅग आवरण्याचं काम एकीकडे सुरूच होतं. हो, आई बाबा मला माझ्या प्रत्येक वाढदिवसाला मी जितक्या वर्षांची झाले तेवढी पुस्तकं घेतात. दिवाळीला सुद्धा पुस्तकच घेतो आम्ही, मिहिकानं सांगितलं. पण आता काय माहीत, आई बाबा मला परत पुस्तकं घेऊ शकतील का? त्यांच्याकडे परत पैसे येतील का? मिहिकानं राहुल दादाला काळजीच्या स्वरात विचारलं. हो, म्हणजे काय, नक्कीच घेऊ शकतील. जायला पण लागले ना आता ऑफिसला. राहुल दादानं हुशारीच्या स्वरात लगेच उत्तर दिलं. काका न कशाला, आपणच अजून खूप पुस्तकं घेऊ शकू तुझ्यासाठी.
त्याचबरोबर चित्र काढायला माझ्यासाठी छान छान रंग, दादासाठी त्याला हवी असलेली बॅट, इतकंच काय अनिकेतसाठी खेळणं पण घेऊ. खोलीत येरझाऱ्या घालत केतकीताई म्हणाली. राहुल दादा आणि मिहिका तिच्याकडे बघत बसले. ती काय बोलतेय ते दोघांना समजत नव्हतं. केतकीताईच्या ते लक्षात आलं आणि तिनं सगळा प्लॅन त्या दोघांना सांगितला. प्लॅन ऐकून राहुल दादानं केतकीच्या पाठीवर शाबासकी दिली आणि तिनं तिची कॉलर घट्ट केली. तिघं हसले आणि कामाला लागले. मिहिकानं पटापट सगळी पुस्तकं बाहेर काढली. कथासंग्रह, कादंबरी, कॉमेडी पुस्तकं, चित्रकलेची पुस्तकं, पुराणातल्या गोष्टींची पुस्तकं वेगळी काढली. राहुलने त्याच्या खोलीतून एक वापरात नसलेलं कपाट आणलं. त्याच्यावरची धूळ पुसली आणि काही ठिकाणी खिळ्या बाहेर आले होते ते ठोकून आत घालवले. केतकीताईनं तिचे रंग आणले आणि त्या कपाटाला एकदम नवीनच करून टाकलं. कपाटाच्या वरच्या बाजूला तिनं तिच्या सुंदर अक्षरात लिहिलं, मैत्री लायब्ररी. रंग वाळेपर्यंत त्यात पुस्तकं ठेवता येणार नव्हती. तोवर राहुल दादानं कॉम्प्युटरवर एक पत्रक तयार केलं, लहान मुलांच्या पुस्तकांची लायब्ररी असं वरती मोठ्या अक्षरात लिहिलं आणि खाली नियम लिहिले. तिघांनी मिळूनच हे नियम ठरवले होते. फक्त 30 रुपये वर्गणी भरून लायब्ररीचे सदस्य होता येईल असं लिहिलं. मात्र एका आठवड्यात पुस्तक परत केलं नाही तर 10 रुपये दंड. पत्रक मनासारखं सजवून झाल्यावर राहुल दादानं त्याच्या प्रिंटआउट्स काढल्या आणि त्यांच्या बिल्डिंगच्या सेक्रेटरीच्या परवानगीनं नोटीस बोर्डवर लावल्या. त्यांची सोसायटी बरीच मोठी होती. त्यात एकूण 15 बिल्डिंग होत्या. तिघांनी सगळ्या बिल्डिंगमध्ये ती नोटीस लावली. दुसऱ्या दिवशी राहुल दादाच्या मनात अजून एक कल्पना आली. त्यानं त्याच्या पॉकेट मनीतून काही पैसे घेतले आणि शेजारच्या प्रिंटिंगच्या दुकानातून पत्रकाच्या भरपूर फोटोकॉपी करून आणल्या. त्यांच्याकडे रोज पेपर टाकणाऱ्या अमितदादाशी त्याची मैत्री होती. अमितदादांनी प्रत्येक पेपरमध्ये एक पत्रक घातलं.
अशा पद्धतीनं त्यांच्या मैत्री लायब्ररीची जाहिरात जवळपासच्या पूर्ण परिसरात पसरली. सोमवारपासूनच मुलांची मोठ्या उत्साहाने ये जा सुरू झाली. लायब्ररीच्या कामाचा परिणाम गृहपाठावर, अभ्यासावर होऊ नये म्हणून लायब्ररीची वेळ फक्त संध्याकाळी 5 ते 7 अशी होती. लायब्ररीत नाव नोंदवल्यावर त्या मुलाचं म्हणजे सभासदाचं नाव, पत्ता आणि नंबर याची नोंद ठेवायला केतकीताईनं एक छान वही केली होती. मिहिका प्रत्येक सभासदानं नेलेल्या व परत केलेल्या पुस्तकाची नोंद ठेवत होती. प्रत्येक आठवड्याला ती नोंद ठेवावी लागत होती. एखाद्या सभासदानं त्या आठवड्यात नेलेलं पुस्तक परत केलं नाही तर आठवणीनं त्या सभासदाचं नाव पुढच्या आठवड्यात लिहावं लागत असे. तिला काही अडलं तर राहुल दादा तिला मदत करायचा. सुरुवातीलाच त्यांनी मिळून सगळ्या पुस्तकांची यादी केली होती, त्यामुळे कोणतंही पुस्तक हरवण्याचा प्रश्नच नव्हता. बघता बघता लायब्ररी सुरू होऊन एक महिना पूर्ण झाला. त्यांच्याकडे एकूण 17 सभासद झाले. पुढच्या महिन्यात सगळ्या सभासदांनी परत वर्गणी भरलीच, शिवाय अजून काही मुलं सुद्धा आली. घरात आई बाबा, काका काकू महिनाभर हे सगळं बघत होते, ते फक्त मुलांचं काहीतरी खूळ म्हणूनच. पण महिन्याच्या शेवटी त्यांच्या कमाईचा एक छोटासा रिपोर्ट मुलांनी त्यांना करून दाखवला. तेव्हा मात्र चौघांना मुलांचं खूप कौतुक वाटलं. आता पॉकेट मनी नको ना तुम्हाला? संतोष काकांना विचारलं. मिहिकानं लगेच होकारार्थी मान हलवली. तिच्या मनातून अजूनही बाबांच्या नोकरीविषयीचे विचार गेले नव्हते. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बाबांच्या पटकन लक्षात आले. एका महिन्यातच मिहिका इतकी समजूतदार झाली आहे याचं त्यांना कौतुक वाटलं. पण गेल्या महिनाभरात त्यांचाही चांगलाच जम बसला होता. मिहिकाकडे हसत हसत बघत त्यांनी त्यांच्या बॅगेतून 5 नवी कोरी पुस्तकं काढून दिली. तुमची लायब्ररी मोठी करण्यासाठी आता दर महिन्याला तुम्हाला पॉकेट मनी नाही तर पुस्तकच द्यायचं असं आम्ही ठरवलं आहे. मिहिकानं पटकन ती पुस्तकं घेतली. केतकीताईनं लगेच पुस्तकांच्या यादीत या नव्या पुस्तकांची नावं लिहिली आणि सगळ्यांनी आईस्क्रीम खाऊन मुलांचं यश साजरं केलं.
आत्ता आपण ऐकलं राजहंस प्रकाशन निर्मित मुग्धा शेवाळकर लिखित छोट्यांचा मोठा प्लॅन ही गोष्ट. वाचन गार्गी ज्ञानेश वैद्य. इयत्ता चौथी. शाळा माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय.